सुट्टीतल्या कविता या कविता संग्रहातील दुसरी कविता काटेरी वाट. कधी असतात आयुष्याच्या वाटेवर रक्तबंबाळ करणारे अगणित काटे, कधी टोचतात अवचित वळणावर वेदनांनी जगणे जणू नकोसे वाटे. कशी टाकावीत पावले जपुनी, मन सुन्न सुचणार कसे काही, नयन ओथंबून येती काहूर मनी, या वाटेवरुनी परतीचा मार्ग नाही. काटेरी वाट ही आज आयुष्याची, आपली आपण अशी तुडवावी, माती रक्ताशी जशी एकरूप व्हावी, आसवांचे दीप क्षणात मालवून जावी. धावावे असे मग हरपुनी भान, तुडवीत काट्यांची अगणित फुले, वाटेलाही वाटावे गावेसे यशगान, काटेरी वाट ही अशा संघर्षाला भुले, काटेरी वाट ही अशा संघर्षाला भुले. धन्यवाद.